आपल्या शहरातील रत्न या सदराचे मुख्य प्रायोजक पुण्यातील व्यापारी आणि उद्योजकांच्या सेवा आणि वस्तूंचं ब्रँडिंग करणारं आपलं ब्रँडिंग पुणे. सहप्रायोजक बूम ब्लास्ट फटाका स्टॉल. सेलिब्रेशन कुठलेही असो, ते गाजवायचे तर बूम ब्लास्टमधील फटाके वाजवायचे. दर्जेदार फटाके होलसेल दरामध्ये मिळवण्यासाठी व्हिजिट करा बूम ब्लास्ट फटाका स्टॉल. स्पर्धा परीक्षांचे मोफत प्रशिक्षण देऊन चारशे पन्नासपेक्षा जास्त अधिकारी घडविणारे आपल्या शहरातील रत्न आहेत प्राध्यापक शिवराज पाटील.
ते मुलगा, तो छोटा मुलगा जेव्हा आपल्या आईच्या आणि वडिलांचे हात बघतो त्याला एकदम काळजात पाणी पाणी होतं. काय बघितलं त्यांनी? हातावरती त्या वडिलांच्या आणि आईच्या हात ते दगड फोडून फोडून त्याच्या हाताचे साल निघालेले होते, रक्त बंबाळ दोन्ही हात झालेले होते. ते छोटं बालमन होतं पण त्याच्या मनावर ते कोरलं गेलं. आणि पुढे जाऊन तो मुलगा दोन हजार आठ नऊ ला बालाजी मंजूळ नावाचा मुलगा महाराष्ट्रातून वडार समाजाचा मुलगा I S officer झाला. त्याची इंटरव्ह्यू एक पत्रकार घेत असताना त्याला विचारला, प्रश्न विचारला, बालाजी तू अचीव कसं काय केलं? तुझी आई अडाणी, वडील अडाणी आणि एवढी मोठी I S ची पोस्ट तू क्रॅक केलं, याला कारण काय असेल? बालाजींनी सांगितलं, पुस्तकाचं पहिलं पेज उघडायचो ना सर, तेव्हा पहिल्या पेजवर मला चौथीत असताना ते आईचा रडणारा चेहरा दिसायचा सर. दुसऱ्या पेजवर मला वडिलांचा रडणारा चेहरा दिसायचा. तिसऱ्या पेजवर माझ्या आईच्या रक्ताळलेले हात दिसायचे. चौथ्या पेजवर माझ्या वडिलांचे रक्ताळलेले ते हात दिसायचे सर. प्रत्येक पेजवर मी फक्त आई बाबांना फॉलो केलं सर. कधी कधी पहाटेचे सहा वाजायचे, पुस्तक संपायचं, पण आई वडिलांचा चेहरा काही गेला नाहीये.
म्हणजे तुम्ही ते दगड फोडणारे आई वडील, म्हणजे ज्या आई वडिलांनी दगड फोडत असताना किंवा त्या दगडा दगडातून काही मूर्त्या घडवल्या असतील, त्या दगडाने लोकांची घरं बनली असतील, छत बनलं असेल, लोकांना आसरा बनलेला असेल. पण ज्या आई वडिलांनी दगडातून मूर्त्या घडवल्या त्यांच्या मुलाची मूर्ती घडवण्यामध्ये त्यांना तेवढा वेळ मिळत नाही किंवा ती कॅपॅसिटी नसताना तुमच्यासारख्या लोकांचा हात मिळतो, साथ मिळते, मार्गदर्शन मिळतं, म्हणून असे चांगले ऑफिसर घडू शकतात. नमस्कार, Sangavaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्या शहरातील रत्न या सदराखाली आपण सरांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत आणि आजचे आपले पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील, पिंपरी चिंचवड शहरातील रत्न कोण असतील तर त्यांचं नाव आहे प्राध्यापक शिवराज पाटील. प्राध्यापक शिवराज पाटील यांनी आजपर्यंत महाराष्ट्रामधून चारशे पन्नास पेक्षा जास्त अधिकारी घडवलेले आहेत. मग ते क्लास वन पदावरती कामं करतायत, क्लास टू पदावरती कामं करतायत, क्लास थ्री पदावरती कामं करतायत. त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन जवळजवळ साडेतीन हजारापेक्षा जास्त व्याख्यानं दिलेली आहेत आणि वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या स्लम एरियामध्ये गोरगरीब कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचून त्या विद्यार्थ्यांना एकत्रित करून त्यांनी आतापर्यंत साडेतीन लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि या मार्गदर्शनाचा परिपाक म्हणून महाराष्ट्रातून चारशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी घडवणं, नवे नवे तर चारशे पन्नास पेक्षा जास्त अधिकारी घडवणं हे सोपं काम नाही. आज आपल्याला एमपीएससी किंवा यूपीएससी ची परीक्षा द्यायची आणि त्याचे क्लासेस लावायचे म्हणलं तर लाखोंमध्ये फीज आहे. ज्याची कॅपॅसिटी आहे तो फीज भरून क्लासेसला जातो, अधिकारी होतो, काय होतात काय होत नाही. जे अधिकारी होत नाहीत त्यांची तर पैसे पण वायाला जातात. पण सरांचा जो मोटो आहे त्यांच्या वेबसाईटमधून मला पाहायला मिळाला की केवळ अधिकारी घडवायचे म्हणूनच त्यांना प्रशिक्षण द्यायचं नाही, तर आपण प्रशिक्षण देत असताना त्यातून तो माणूस घडला पाहिजे, तो सामाजिक एक व्यक्तिमत्व घडलं पाहिजे, समाजाचं भान आणि जाण त्याला निर्माण झाले पाहिजे, समाजात चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी वागलं पाहिजे, असं प्रशिक्षण देखील या ठिकाणी मिळतंय. आणि चारशे पन्नास पेक्षा जास्त अधिकारी घडवणाऱ्या एका व्यक्तिमत्वाला आपण भेटणार आहोत. ते खरंच आपल्या शहराचे रत्न आहेत, शिवराज पाटील सर. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, मला तुम्हाला पहिल्यांदा विचारायला हे आवडेल आणि लोकांनाही जाणून घ्यायला आवडेल की आज या स्पर्धेच्या युगामध्ये किंवा डिजिटल युगामध्ये आणि व्यावसायिक युगामध्ये आपण मोफत विनामूल्य विद्यार्थ्यांना शिकवता आणि त्यातून तुम्ही अधिकारी घडवलेले आहेत, नुसतं शिकवलेलंच नाही तर घडवलेले आहेत. हे कसं शक्य होतं किंवा तुम्हाला काय संघर्ष करावा लागला, सुरुवात कशी झाली थोडक्यात?
नमस्कार सर आणि धन्यवाद Sangava न्यूज चॅनल. खरं तरी ह्या गोष्टी करत असताना समाजामध्ये जर आपण काहीतरी घेऊन जायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला समाजाला काहीतरी देणं गरजेचं आहे. समाजातील लोक असंच आकर्षित होत नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन हजार एकला जेव्हा यू पी सीची एक्झाम झाली त्याच्यामध्ये माझी प्री मेन झाल्यानंतर काही मार्कांनी इंटरव्ह्यू मुलाखत गेली. नंतर मला असं वाटलं की शिक्षणामध्ये इतका खर्च येतो, शिक्षण अफाट शिक्षणात जर चांगलं काहीतरी घ्यायचं असेल तर एवढा खर्च येतो, मग सर्वसामान्य विद्यार्थी ऑफिसर व्हायचे नाहीत का, व्हायला हवेत. ते कुठेतरी आपल्या मनामध्ये शिक्षणाविषयी आस्था होती आणि जे काही गरीब विद्यार्थी आहेत मग त्यांनी I S आणि I P S ऑफिसरचं स्वप्न बघायचंच नाही का? मग असं असं वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. मग काहीतरी केलं तर करायचं म्हणजे नक्की काय, मग कुठेतरी त्याग करावा लागेल. समजा मी कंटिन्यू दुसऱ्या वर्षी किंवा तिसऱ्या वर्षी जर एक्झाम देत राहिलो असतो आणि कदाचित ऑफिसर झाला असतो तर मी एखाद्या जिल्ह्याचा किंवा एखाद्या एरियाचा कुठेतरी ऑफिसर होऊन आउट ऑफ स्टेट किंवा कंट्रीमध्ये कुठेतरी लागला असतो. पण जेव्हा मी ॲज अ ऑफिसर म्हणून एवढा जो वेळ आता देतोय तसं मला मी देऊ शकलो नसतो. म्हणून तेव्हा मला असं वाटलं की आपण ऑफिसर होण्यापेक्षा आपल्या नॉलेजचा, या ज्ञानाचा वापर सर्वसामान्य विद्यार्थ्यांना कसं होईल त्या पद्धतीने विचार करून आम्ही मग एक घास फाउंडेशन चा फाउंडेशनचा जन्म घातला. आणि त्याच्यानंतर आम्ही ह्या महाराष्ट्रात सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं की जसं नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणाले होते, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. तुम्ही देशासाठी जर रक्त सांडायला तयार असाल तर आझाद हिंदुस्थान मी तुमच्या समोर उभं करेन. आणि त्याच उक्तीप्रमाणे आम्हाला इथं कोणत्याही बलिदानाची आवश्यकता नव्हती, फक्त योगदानाची आवश्यकता होती. तुम्ही फक्त विद्यार्थी तुम्ही या, उद्याचा महाराष्ट्र उद्याचा देश आपण बदलूया. कुठल्याही प्रकारची तुम्हाला फी द्यायची आवश्यकता नाही, पण तुम्ही उद्या ऑफिसर झाल्यानंतर जो तुमचा गुरु असं पुढे घेऊन चाललेला आहे तशाच पद्धतीने तुम्ही घेऊन जायला पाहिजे असं वाटलं आणि त्या पद्धतीने आम्ही चाललो आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय.
सर, खरंच तुमच्याकडून प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे. स्वतः तुम्ही यू पी एस सी दिलेले आहे आणि मेनपर्यंत गेलेला आहात, पण तिथं तुमचा जो काय खर्च लाखो रुपये त्याच्यामध्ये तुमचे खर्च झालेला आहे. हे सामान्य माणसाचे, गरीब कष्टकरी कामगारांची जी मुलं आहेत त्यांचा एवढा खर्च होऊ नये म्हणून आपण मोफत प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा किंवा पालकांचा सहभाग कसा असतो किंवा पालक म्हणून त्यांना M P S C U P S C तुम्ही जेव्हा सांगायला जाता तर त्यांच्या भावना काय असतात आणि विद्यार्थ्यांचा सहभाग कसा आहे त्याच्यामध्ये?
येस, जेव्हा आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो किंवा आम्ही काय करतो की कॉलेजमध्ये ॲज अ गेस्ट लेक्चर घेतो की युपीएससी एमपीएससी म्हणजे काय किंवा युपीएससी एमपीएससी एक्झाम तुम्हाला जर द्यायची असेल तर त्यासाठी काय करावं लागेल. जेव्हा आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो की सर आम्हाला एमपीएससी युपीएससी द्यायची आहे, मग सुरुवातीला स्टार्ट कुठून करायचं, तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की सहावीपासून ते बारावीपर्यंतचे तुम्हाला हिस्ट्री वाचावी लागेल, सहावी ते बारावीचं सायन्स वाचावं लागेल, सहावी ते बारावीचं तुम्हाला इकॉनॉमिक्स वाचावं लागेल. तेव्हा विद्यार्थ्यांना वाटतं की सहावी ते बारावीचं हे सगळं सिलेबस जर सुरुवातीपासून आहे तर आम्हाला त्याच वेळेला जर समजलं असतं तर किती चांगलं झालं असतं. म्हणून मग आम्ही पॅरेंट्सला पालक मेळावा जेव्हा घेतो तेव्हा सांगतो की मुलांना तुम्ही ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनच्या अगोदर जर जागा केला, त्यांचे जे टार्गेट गोल आहे, तुम्हाला बऱ्याच वेळेला असं होतं की वेगवेगळ्या फंक्शन कार्यक्रमामध्ये लाल दिव्याच्या गाड्या घेऊन एखादे ऑफिसर येतात, आपसुकच अगदी गरीब जरी पालक असेल तर त्याला वाटतं की आपला मुलगा लाल दिव्याची गाडी घेऊन यावा, आपण त्याच्यामध्ये बसावं असं वाटतं, पण त्यासाठी काय करायला पाहिजे हे मात्र त्यांना सांगता येत नाही, कुठं जावं लागेल हे माहिती नाही. आणि जेव्हा समजतं तेव्हा अतिशय मोठमोठ्या क्लासेसच्या नावाखाली मग इतकं फीज ते करू शकत देऊ शकत नाहीत आणि किंबहुना त्यांचं टॅलेंट असून सुद्धा ही मुलं मग कुठेतरी छोटे मोठे जॉब करतात, कंपनीमध्ये जॉब करतात किंवा एखाद्या पोलीस भरती म्हणजे तो एसीपी किंवा S P I P S officer होण्याच्या लेवलचा मुलगा तो कुठेतरी छोटेखानी जॉब करायला जातो. कारण एकच की त्याला प्रॉपर गायडन्स मिळत नाही आणि तेच गायडन्स जर योग्य वेळेला जर दिलं तर त्याच्यातला जो म्हणतात ना हिऱ्याला पैलू पाडण्याची जी अवस्था आहे ते आमच्याकडून होत राहते आणि होते, आणि त्यामुळे पालक आणि मुलं ते आम्हाला कनेक्टेड राहतात त्या पद्धतीने.
सर, एक कौतुकाची गोष्ट आहे, महाराष्ट्रामधून चारशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी I P S अधिकारी झालेले आहेत यू पी एस सी देऊन किंवा I A S अधिकारी झालेले आहेत.
एमपीएससी
वेगवेगळे अधिकारी झालेले आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याची कुठेही तुम्ही मार्केटिंग केलेलं नाही, कुठेही काही जाहिरात नाही आणि मोफत प्रशिक्षण देत आहे. आणि आपण बघतोय की कमर्शियल युगामध्ये आता अमाप फीज आहेत, लाखोंच्या रुपा रुपयांमध्ये फीज आहेत, आपण मोफत शिकवत आहे. आता तुम्ही तुमच्या बोलण्यातून सांगितलं की त्या आईवडिलांना वाटतं की आपला पण मुलगा कुठंतरी लाल दिव्याच्या गाडीत बसावं, मोठा अधिकारी व्हावा, पण आता चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरतायत. विद्यार्थी म्हणून त्यांची काय भावना आहे आणि पालकांच्या काय भावना आहेत? जेव्हा पालक तुम्हाला भेटायला येतात किंवा ते विद्यार्थी ऑफिसर झाल्यावर भेटायला येतात तेव्हा त्यांची भावना बघून तुम्हाला काय वाटतंय?
आपसुकच खूप आनंद वाटतो, कारण जेव्हा आपला विद्यार्थी ऑफिसर होतो, सर्वसामान्य घराण्यातला मुलगा ऑफिसर होतो, तेव्हा आपसुकच खूप आनंद होतो. उदाहरण द्यायचं तर महाबळेश्वरला आत्ता एक ऑफिसर झालेला मुलगा आहे, तो एवढ्या वर्षातून तो त्याला लक्षात आलं सर आपले पुण्यामध्ये आहेत, तो अक्षरशः भेटीसाठी तडफडत इथं आला आणि अक्षरशः त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. कारण एकच होतं की यश काय त्याला समजलं होतं, कारण योग्य वेळेला योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्याच्या आयुष्यात जी कलाटणी मिळाली होती आणि त्याच्यानंतर त्याच्या परिवारामध्ये जो आनंद आज ते उपभोगतात त्याच्यासारखा आनंद नाही. नाहीतर अतिशय गरीब परिस्थितीतले मुलगा होता तो. आणि अशा पद्धतीने असे हजारो मुलं घडलेले आहेत. प्रत्येक मुलांचं सांगत राहिलं तर तो खूप वेळ लागेल. तो मुलगा आता महाबळेश्वरचा इन्चार्ज आहे. सांगायचा आनंद हेच आहे की अशी मुलं जेव्हा ऑफिसर होतात तेव्हा सर्वसामान्य जेव्हा त्यांना भेटायला जातात तेव्हा त्यांच्याकडे असणारा तो रिस्पेक्ट, कारण सरांनी त्यांना रिस्पेक्ट खूप दिलेला असतो, तो रिस्पेक्ट तो त्या ठिकाणी ऑफिसमध्ये ते देतात. सगळ्या ऑफिसर आणि हे ऑफिसर एक घास फाउंडेशन थ्रू झालेले ऑफिसर याच्या जमीन आसमानचा फरक आहे. कारण आम्ही सांगताना सांगतो की बाबा संस्कार खूप महत्वाचे आहेत. आपण आलेल्या कोणत्याही व्यक्तीला आदराने वागवा, आदराने बसवा आणि त्याच्यानंतर त्यांनी कशा कोणत्या कामासाठी आलेले ते विचारा, कारण आपली नेमणूक झालेली आहे की सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी. आणि अशा पद्धतीने मुलं जेव्हा ऑफिसर झाल्यानंतर काम करतात आपसुकच त्या एरियामध्ये ते लोकप्रिय होतात आणि असा ऑफिसर यावा असं सर्वसामान्य लोकांनाही वाटतं. आणि जेव्हा आपल्या मुलाचं कौतुक वाटतं तेव्हा ते पालक आमच्याकडे येतात, सर तुमच्या या संस्कारामुळे आमचा मुलगा इतका घडलाय, आज त्यांचं त्या तालुक्यात जिल्ह्यात नाव आहे असं ते सांगत असतात. आणि हे आमच्यासाठी ते एक सर्टिफिकेट आहे.
केवळ अधिकारी घडवूनच नव्हे तर विद्यार्थ्यांना संस्कार, समाजात कसं वागायचं किंवा समाजात काय घडामोडी चालल्यात त्या दृष्टीने आपण कसं ऍडजस्ट व्हायचं, समाज म्हणून एक सामाजिक प्राणी कसा असायला पाहिजे ते सुद्धा तुम्ही शिकवत आहेत.
बरोबर बरोबर.
याच्यामध्ये आपली संस्था जी आहे एक घास फाउंडेशन आणि चला महाराष्ट्र घडवूया, तर चला महाराष्ट्र घडवूया या नावाखाली आपण खूप मोठं काम करताय, पण थोडंसं संस्थेविषयी एक घास फाउंडेशन आणि चला महाराष्ट्र घडवूया हे जे काही तुम्ही सोबत घेऊन चाललेला टॅगलाईन किंवा हा जो उद्देश आहे प्रेरणादायी, नेमकं त्याबद्दल थोडक्यात सांगाल का?
येस, एक घास फाउंडेशन आम्ही नेहमी म्हणतो की एक घास फाउंडेशन हे देवाचं परमेश्वराचं अधिष्ठान असलेलं फाउंडेशन आहे. असं आम्ही का म्हणतो, कारण एक आहे, दोन हजार आठची एक घटना होती. सव्वीस अकरा दोन हजार आठला मुंबईमध्ये दहशतवाद्यांचा हल्ला झाला आणि जे दहशतवादी होते त्यांची वयोमर्यादा अठरा एकोणीस वीस वर्ष होती. आणि आम्ही विचार केला, अठरा एकोणीस वीस वर्षाची मुलं हे मारायला आणि मरायला तयार होतात, म्हणजे त्यांना शिकवणारा जो टीचर होता तो खूप प्रसिद्ध होता. म्हणजे ते पण त्याची जी शिकवण्याची पद्धत बघा, दहा मुलं त्यांनी मरायला आणि मारायला शिकवली. तेव्हा आम्हाला असं वाटलं की दहा टेररिस्ट हा टीचर बनवतो. तेव्हा आमच्यासारख्या टीचरला असं वाटलं की आम्ही का नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे विद्यार्थी घडवू शकत, आम्ही का महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारावर चालणारे विद्यार्थी घडवू शकत, आम्ही का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे विद्यार्थी घडवू शकत, कारण कमी आमच्यामध्ये आहे. एक टीचर पाकिस्तानामध्ये दहा दहशतवाद्यांना खतपाणी घालून इथं मरायला आणि मारायला शिकवतो आणि आम्ही जगवायला शिकू शकत नाही. तेव्हा आम्हाला असा विचार आला की आग लावणाऱ्याचा ग्रुप होऊ शकतो तर आग विझवणाऱ्याचा फायर ब्रिगेड सुद्धा झाला पाहिजे. तेव्हा मग याला आम्ही जास्त जोराने एक चळवळ स्वरूप केलं, एक घास फाउंडेशन, चला महाराष्ट्र घडवूया. आणि मग चला महाराष्ट्र घडवूयाच्या बॅनरखाली ही जेव्हा कॉलेजची मुलं यायला लागली तेव्हा त्या मुलांना सांगितलं की बाळांनो, आपल्याला महिन्यातून दोन दिवस एक घास फाउंडेशनला द्यायचे, त्या बदल्यात तुमच्याकडून आम्ही एक रुपये फीस तुम्ही जोपर्यंत ऑफिसर होत नाही तोपर्यंत घेणार नाहीये. आणि जेव्हा त्या मुलांना वाटलं की सर फीस घेत नाहीत आणि महिन्यातून दोन दिवस कोणतं कार्य असेल त्यांचा प्रश्न होता, तेव्हा आम्ही सांगितले की बाळांनो, वेगवेगळ्या झोपडपट्ट्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी नदी सुधार प्रकल्प आहेत, त्या ठिकाणी आपल्याला महिन्यातून दोन दिवस जायचे आहेत. आता फॉर एक्झाम्पल झोपडपट्टीमध्ये जायचं आहे तर झोपडपट्टीमध्ये क्राईम रेट खूप असतो, त्या ठिकाणी मुलं गुन्हेगाराकडे वळतात. नेहमी सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये फाईल भरलेले असतात, त्याच्यातले पन्नास टक्के गुन्हेगार झोपडपट्टीतले असतात. मग ती गुन्हेगारी नष्ट करण्यासाठी काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्वाचं शिक्षण. मग ह्या मुलांना आम्ही सांगतो की आपण जाऊया, तुमचं ज्याचं मॅथ्स गणितामध्ये तुम्ही चांगले टॅलेंटेड असाल तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मुलांना दहावी पर्यंत गणित शिकवा. तुमचं इंग्लिश चांगलं आहे तर जाऊन तिथं इंग्लिश शिकवा. तुमचं अदर सायन्स चांगला आहे, अदर कोणत्या गोष्टीमध्ये तुमचं प्रावीण्य मिळवलेलं असेल तुम्ही जाऊन त्या ठिकाणी महिन्यातून दोन दिवस द्यायचं आहे. आपसुकच ते मुलं आणि आमची हे ऑफिसर होणारी मुलं यांच्यात संवाद वाढू लागला आणि मुलं क्राईम करायची तर विसरूनच गेली. आणि दुसरी गोष्ट, ही मुलं जेव्हा आमची ऑफिसर झाली तेव्हा लक्षात आलं की आपण झोपडपट्टीमध्ये बंदुकीचा धाक दाखवून कधी प्रेम शिकवलं जात नाही, ते आपसुकच आलं पाहिजे. या मुलांना शिक्षण जर दिलं, शिक्षणात प्रगती केली तर ही मुलं उद्याचा भारताचं किंवा महाराष्ट्राचं भविष्य आहे. आणि मग चला महाराष्ट्र घडवूया एक घास फाउंडेशन अंतर्गत तो जन्म झाला. त्याचबरोबर आम्ही ह्या चला महाराष्ट्र घडवूयाच्या माध्यमातून फक्त कॉलेजमध्ये एमपीएससी, यूपीएससी, अदर तत्सम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास घेत होतो, इथपर्यंतच थांबत होतो. पण आमच्या लक्षात आलं की फक्त एमपीएससी आणि यूपीएससी घेऊन चालणार नाही. मग रेल्वे आहे, बँकिंग आहे, सीबीआयचे एक्झाम्स आहेत, आयबीच्या एक्झाम्स आहेत, अगदी पोलीस भरती आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे. मग आम्ही एक टॅगलाईन केला, कुछ भी बनो मुबारक है, लेकिन पहले अच्छे इंसान बनो. आप डॉक्टर बनो मुबारक है, आप इंजीनियर बनो मुबारक है, आप पुलिस कमिश्नर बनो, I S बनो मुबारक है, लेकिन पहले अच्छे इंसान बनो. अगोदर चांगला माणूस बना आणि चांगला माणूसच उद्याचा देश, उद्याचा महाराष्ट्र, उद्याचा जिल्हा, उद्याचं गाव किंवा तालुका बदलू शकतो, याच्यावर आमचा पूर्ण विश्वास होता. म्हणून संस्कारातून सुसंस्कृत ऑफिसर ही आमची टॅगलाईन घेऊन आम्ही चाललो आणि त्यांना प्रचंड रिस्पॉन्स मिळाला. आणि एक घास फाउंडेशनचं ही एक शैक्षणिक वाटचाल आहे आणि त्याचबरोबर सामाजिक वाटचाल पण एक घास फाउंडेशनची आहे. एक घास फाउंडेशनमध्ये एमपीएससी, यूपीएससी शैक्षणिक बरोबर सामाजिकमध्ये आम्ही पाच अनाथ आश्रम आणि दोन वृद्धाश्रमला दर महिन्याला आम्ही किराणा रूपी असेल मदत, त्यांना स्वेटर, अन्न, वस्त्र, निवारा ह्या तिन्ही गरजा तर पुरवतोच पुरवतो. त्याबद् त्याबरोबरच त्यांना मेडिसिनची गरज आहे. आता आजी आजोबांना मेडिसिन, डायपर पासून सगळ्या गोष्टी गरज आहेत. त्यांच्याकडे समाज म्हणून आपलं एक दायित्व आहे, बघणं गरजेचं आहे. तर बऱ्याच वेळेला असहाय्य असलेले आजी आजोबा आहेत, त्यांना काहीही ते त्या ठिकाणी पुरवठा होत नाही, त्यांना गादी नाही आहे, त्यांना मेडिसिन नाहीत, डायपर नाहीत, त्यांना काहीतरी वेगळं खावंसं वाटतं पण त्यांना द्यायला त्यांची मुलं नाहीत. वृद्धाश्रममध्ये गेलेल्या आजी आजोबांची मुलं आहेत हयात, पण त्यांना सांभाळायला कोण नाही. एक दिवसाचा काय होईना आम्ही त्यांची मुलं बनतो, त्यांना जाऊन खायला प्यायला देतो, त्यांचं ते प्रेम घेतो, तो अनमोल ठेवा आम्ही आयुष्यभर तो जपून ठेवला आहे. पाच अनाथ आश्रममधल्या अनाथ मुलांची पण काही विदारक दृश्य मी तुम्हाला सांगतो. त्या मुलांनी कधी गुलाबजाम पाहिला नाहीये, कधी मिळाला नाहीये, त्या मुलांना कधी पनीर नाही मिळालं, कधी पुरी माहिती नाहीये, कधी श्रीखंड माहिती नाहीये. या मुलांना ही मुलं कधी खाणार श्रीखंड? आम्ही कुठल्या लग्न समारंभात गेलो तरी हजारोच्या संख्येने प्लेटमध्ये गुलाबजाम पडलेले असतात, श्रीखंड पुऱ्या पडलेल्या असतात. अतिशय वाईट वाटतं की बाबा ह्याच्या श्रीखंड पुरीतून आमची ही लेकरं कमीत कमी त्या दिवसाचं जेवण जेवू शकतात, पण हे माहितीच नाहीये कोणाला. अनाथ मुलं माहितीच नाहीत. अशा प्रकारची मुलं आहेत ज्यांना दोन वेळचं खायला नाही, आई नाही, वडील नाही. अशा मुलांना जर प्रेम दिलं तर उद्याचा महाराष्ट्र हे बदलू शकतात. पण अशा अनाथ मुलांना सुद्धा आम्ही मोफत एज्युकेशन देतोय. आणि एक घास फाउंडेशनचे हे दोन महत्वाचे कार्य, शैक्षणिक आणि सामाजिक.
वा, खरंच तुमचं कार्य खूप मोठं आहे सर आणि लोकांपर्यंत तुम्हाला जमेल तसं तुमच्या पद्धतीने तुम्ही पोहोचताय. केवळ शिक्षण क्षेत्रातच नाही तर सामाजिक क्षेत्रामध्ये देखील तुमचं कार्य खूप मोठं आहे. सायमल्टेनियसली दोन्ही गोष्टीमध्ये हे कार्य करत असताना विद्यार्थी घडवला, शिक्षण देऊन फक्त सोडला असं नाही, तर त्याला धरून ज्यांना गरज आहे तिथपर्यंत तू त्यांना शिकव, हे जे काही तुम्ही चक्र चालू केलेलं आहे त्यातून काही चांगलं समाजात घडतं, हे खूप मोठी गोष्ट आहे. यामधून जे समजा अशिक्षित पालक आहेत, आता शिक्षणाचा रेट किंवा सुशिक्षित सुशिक्षित लोकांचा रेट, साक्षरता जरी वाढलेली असली तरी अजूनही काही अशिक्षित पालक आहेत, त्यांना एम पी एस सी म्हणजे काय माहीत नाही, यू पी एस सी म्हणजे काय माहीत नाही, किंवा ऑफिसर कसा घडतो माहीत नाही, फक्त मुलं शाळेत टाकायची आणि आपलं दिवसभराच्या कामाला रोजगाराला जायचं. अशा पालकांना तुम्ही काय आवाहन कराल?
सगळ्यात महत्वाचं, पालक जरी अशिक्षित असले तर आतापर्यंतचे जे आम्ही विद्यार्थी ऑफिसर झालेले ऑफिसर आम्हीच घडवलेले नाही, समाजातून घडलेले विद्यार्थ्यांची जर आकडेवारी पाहता चाळीस ते पंचेचाळीस टक्के विद्यार्थी हे शेतकरी वर्गातून आलेले आहेत, त्यांची मुलं आहेत. अगदी म्हणतात ना, आई वडील अशिक्षित आहे तर मुलगा I S officer आहे. तुम्हाला एकच उदाहरण देतो, बालाजी मंजुळे नावाचा मुलगा अगदी मागासलेल्या समाजामधून आलेला हा मुलगा आहे आणि या मुलाचे आई वडील रस्त्याच्या कडेला दगडं फोडत होती आणि दगडं फोडत असताना एकदा एक I S ऑफिसरच्या गाड्या तिथून सायरन वाजत जात होत्या. अशिक्षित आई वडील अजिबात कधीही शिकले नव्हते. ते आई वडील म्हणाले की पोरा आम्हालाही लईच मोठा साहेब दिसतोय, आम्हालाही अशा गाडीमध्ये बसवशील का? मुलगा छोटा होता, चौथीत होता, त्यांनी मान हलवलं आणि तो प्रसंग गेला. आणि कालांतराने काही दिवसांनी आणखीन एक उन्हाळ्याचे दिवस होते, सेम असे सिच्युएशन होती. झाडाखाली मुलगा बसलेला होता, आई वडील बारा दुपारचे बारा एक वाजता भर प्रखर ऊन होतं आणि घामाच्या धारा वाहत होत्या. आता आई आणि मुलाच्या मध्ये एक संवाद होता. आई म्हणते की लेकरा तू अजून इतका लहान आहेस, तू मोठा कधी होणार, मोठा होऊन तू शिकून नोकरीला कधी लागणार आणि त्यानंतर आम्हाला चार घास खायला कधी घालणार, तोपर्यंत लेकरा आम्ही जिवंत असो का मेलेले असो माहिती नाही, असं म्हणून आईच्या डोळ्यात पाणी येतं आणि आई रडत असताना आपले हात त्या छोट्या मुलासमोर दाखवते. ते मुलगा, तो छोटा मुलगा जेव्हा आपल्या आईच्या आणि वडिलांचे हात बघतो त्याला एकदम काळजात पाणी पाणी होतं. काय बघितलं त्यांनी? हातावरती त्या वडिलांच्या आणि आईच्या हात ते दगड फोडून फोडून त्याच्या हाताचे साल निघालेले होते, रक्त बंबाळ दोन्ही हात झालेले होते. ते छोटं बाल मन होतं पण त्याच्या मनावर ते कोरलं गेलं. आणि पुढे जाऊन तो मुलगा दोन हजार आठ नऊ ला बालाजी मंजूळ नावाचा मुलगा महाराष्ट्रातून वडार समाजाचा मुलगा I S officer झाला. त्याची इंटरव्ह्यू एक पत्रकार घेत असताना त्याला विचारला, प्रश्न विचारला, बालाजी तू अचीव कसं काय केलं, तुझी आई अडाणी, वडील अडाणी आणि एवढी मोठी आय एस ची पोस्ट तू क्रॅक केलं, याला कारण काय असेल? बालाजींनी सांगितलं, छान शब्दात सांगितलं, तुम्ही म्हणताय सर बरोबर आहे, माझी आई अडाणी, वडील अडाणी, अशिक्षित आहेत, मला कसलंही बॅकग्राऊंड नाही आणि मी कसं काय कुठली अकॅडमी जॉईन केलेली नाही तरी मी कलेक्टर कसा काय झालो? त्याला कारण एक होतं सर, मी जेव्हा माझ्या छोट्याशा रूममध्ये बसायचो, भिंतीकडे तोंड करून संध्याकाळी साडेआठ आठ वाजता अभ्यासाला बसायचो आणि पुस्तकाचं पहिलं पेज उघडायचो ना सर, तेव्हा पहिल्या पेजवर मला चौथीत असताना ते आईचा रडणारा चेहरा दिसायचा सर, दुसऱ्या पेजवर मला वडिलांचा रडणारा चेहरा दिसायचा, तिसऱ्या पेजवर माझ्या आईच्या रक्ताळलेले हात दिसायचे, चौथ्या पेजवर माझ्या वडिलांचे रक्ताळलेले ते हात दिसायचे सर. प्रत्येक पेजवर मी फक्त आई बाबांना फॉलो केलं सर. कधी कधी पहाटेचे सहा वाजायचे, पुस्तक संपायचं, पण आई वडिलांचा चेहरा काही गेला नाहीये.
कारण आई वडिलांच्या ह्या विचाराला फॉलो करणारी ही मुलं आहेत, म्हणून तर एक घास फाउंडेशन आहे. एक घास फाउंडेशनचा हाच जज्बा आहे, कारण समाजामध्ये अशा मुलांना घडवणं आणि आई वडिलांच्या प्रती स्नेह निर्माण करणं हेच काम आहे. आज जी दरी निर्माण झाली आई वडील आणि मुलं आणि वृद्धाश्रमची संख्या वाढते, ते कुठेतरी कमी झालं पाहिजे, म्हणून संस्कारशील शिक्षण देणं सुद्धा हे काळाची गरज आहे, कारण त्याला तरुणोपाय सध्या तरी नाही.
क्या बात आहे, खूपच सर. म्हणजे तुम्ही हे जे उदाहरण सांगितलं खरंच प्रेरणादायी उदाहरण आहे आणि समाजातील लोक पुढे येऊन तुम्हाला अप्रोच करतायत किंवा तुमच्यासोबत येऊन कामं करायला तयार आहेत. म्हणजे तुम्ही ते दगडं फोडणारे आई वडील, म्हणजे ज्या आई वडिलांनी दगडं फोडत असताना किंवा त्या दगडा दगडातून काही मूर्त्या घडवल्या असतील, त्या दगडाने लोकांची घरं बनली असतील, छत बनलं असेल, लोकांना आसरा बनलेला असेल, पण ज्या आई वडिलांनी दगडातून मूर्त्या घडवल्या त्यांच्या मुलांची सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक जडण घडवण्यासाठी मुलांकडं मुलाची मूर्ती घडवण्यामध्ये त्यांना तेवढा वेळ मिळत नाही किंवा ती कॅपॅसिटी नसताना तुमच्यासारख्या लोकांचा हात मिळतो, साथ मिळते, मार्गदर्शन मिळतं, म्हणून असे चांगले ऑफिसर घडू शकतात. खरंच फार मोठं काम आहे सर. आता तुम्ही आई वडिलांच्या बाबतीत सांगितलं, आता विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? तुम्ही सांगितलं की काही लहान मुलांसाठी पण समुपदेशन वर्ग घेता किंवा कौटुंबिक समुपदेशन वर्ग, मी पाहिलं तुमच्या वेबसाईटवरती त्या गोष्टी आहेत. तर मुलांनी आता मुलांना काय तुम्ही आवाहन कराल या संदर्भात?
सगळ्यात महत्त्वाचं एक घास फाउंडेशन लहान मुलांवरती आता खूप फोकस करतं, कारण एकच आहे, तुम्हाला आता पाठीमागच्या दोन चार महिन्यामध्ये घटना माहिती असेल, अहिल्यानगरला एक नववीतला मुलगा आणि बेंचेसवरून फक्त वाद झाले म्हणून कर्कट जे असतं कंपासमध्ये, त्या कर्कटनी मानेवर मारून त्या मुलाचा म्हणजे मित्राचा खून केला. जेव्हा ही घटना, ही अगदी चार पाच महिन्यापूर्वीची आहे, जास्त पण दूर नाही आहे, जेव्हा ही घटना घडली तेव्हा अतिशय धक्कादायक घटना होती. आमच्यासारख्या टीचरला खूप चॅलेंज होतं की नववीतला मुलगा हा आपल्या मित्राला कर्कटनी मारून खून करू शकतो, एवढी ताकद, एवढी आक्रमकता, एवढं तो हायपर एका रात्रीत नाही झालेला आहे. त्याला तशा पद्धतीचं पोषक वातावरण आपण पॅरेंट्सनी पण दिलेलं आहे, बाहेरच्या समाजाने पण दिलेलं आहे. एक्झाम्पल तुम्हाला उदाहरण सांगतो की जेव्हा सायकोलॉजी अशी सांगते, मानसशास्त्र, बाल मानसशास्त्र असं सांगतं, जेव्हा मुलं झोपतात, झोपण्याच्या अगोदर चाळीस ते पन्नास मिनिटं तुम्ही जेव्हा एखादं चित्र, मग ते क्राईमचं चित्र असू दे किंवा आणखीन कुठलंही चित्र, चित्रपटातलं, मूवीतलं असू दे, एखाद्याचं खून मारामाऱ्या बघतात, अगोदर मुलं खून असं चाकू हातात असून कोणाला तर भोसकतानाचं जे चित्र दाखवतात तेव्हा मुलं डोळे झाकून घेतात, असं पूर्णपणे डोळे झाकून घेतात, म्हणजे त्यांना ते बघायचं नसतं. पण हळूहळू तिरक्या डोळ्याने बघायला चालू करतात, हळूहळू ते पूर्ण व्यवस्थित बघायला चालू करतात, म्हणजे ते बेडरपणा त्यांना येतो की खून मारामाऱ्या म्हणजे इतके किरकोळ आहेत. त्याच्यानंतर मुलं जेव्हा झोपतात चाळीस पंचेचाळीस मिनिटं झालेल्या जे सीन आहेत ते पुढचे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं त्यांच्या ब्रेनमध्ये ते तरंग पुन्हा उमटत राहतात आणि मुलांच्या ज्या पेशी नॉर्मल असतात ते ऍक्टिव्हेट होतात, आक्रमक होतात आणि हळूहळू कुठलीही गोष्ट जर हातातून मोबाईल काढला तरी सुद्धा तो चिडतो, काहीतरी फेकून मारतो, कारण त्याला फक्त ते त्याचं अडिक्ट झालेलं असतं. याच्यासाठी एक आहे, याला मी सोल्युशन सांगतो मी. जेव्हा हे मोबाईलची दुनियेतून थोडंसं बाहेर या, इन्स्टा फेसबुकला फॉलो न करता आपल्या आई वडिलांना फॉलो करा. एक दुसरी गोष्ट, जेव्हा आपण रात्री झोपण्याच्या अगोदर एक तास, मी लहान मुलांना नेहमी सांगतो, ज्ञानेश्वर माऊली आहे, संत तुकाराम महाराज आहेत, वेगवेगळ्या संत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, यांची चित्र त्यांना समोर द्या. समजा माऊली ज्ञानेश्वर माऊलीचं चित्र समोर तुम्ही दिला आणि ती मुलं रंगवायला लागले, ते रंगवत असताना साईडनं तुम्ही फक्त सांगा की ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली काय होते, संतांनी काय केलं, तुम्ही हळूवार त्यांना सांगत राहिले तर जेव्हा चित्र रंगवतो तो छोटा बालक तेव्हा त्याच्या आपसुकच त्या ब्रेनवरती परिणाम व्हायला चालू करतो की हे ज्ञानेश्वर माऊलींनी एवढं मोठं कार्य केलं, जगाला पसायदान दिलं, आता विश्वात्मके देवे म्हणजे हे विश्वचे माझे घर असं सांगणारा माऊली हा आपल्यातला संत आहे, समजू दे मुलांना. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजचं कलर रेखाटणं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईला जो आदर सत्कार दिला, समाजातील महाराज नेहमी म्हणायचे जिथपर्यंत माझी नजर तिथपर्यंत माझं स्वराज, त्या स्वराज्यामध्ये एकाही अबलाच्या केसाला धक्का लागता कामा नये, असं कार्य आपण केलं पाहिजे. साईडला तुम्ही बोला, मुलं रंगवत राहतील आणि झोपल्यानंतर त्यांच्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं त्यांच्या मनावर ते तरंग छत्रपतींचे असेल, संत ज्ञानेश्वर माऊलीचे असेल किंवा तुकाराम महाराजांचे असतील, ते येत राहील. असं तुम्ही कंटिन्यू जर करत राहील तर एक वेळ असं येईल की त्यांना याविषयी गोडवा निर्माण होईल. तुम्ही ते बोलत राहा. झालं असं की तुम्ही येता, तुम्ही मोबाईलमध्ये, मुलं मोबाईलमध्ये, तुमच्या मिसेस मोबाईलमध्ये, मग मुलांना फक्त त्याचंच अडिक्ट होतं. संत परंपरा किंवा छत्रपतींचा वारसा सांगण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसतो. एकत्र जेवण करत असताना आपल्या स्कूल कॉलेजमध्ये काय झालं हे विचारा, आपले सर काय म्हणाले, मॅडम काय म्हणाले हे विचारा आणि कौतुकाची थाप द्या आणि त्यांना जवळ घ्या, त्यांना आपलेपणा वाटू द्या. जेव्हा मुलांना आपलेपणा वाटत राहील ना तेव्हा त्यांच्यातला तुमच्यातला दुरावा नष्ट होईल असं आम्हाला वाटतं.
क्या बात आहे सर, खूपच म्हणजे तुम्ही लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना काय संस्कार दिले पाहिजेत हे जे सांगताय आणि हे जे काही वर्ग घेताय, बाल संस्कार वर्ग असतील, युवा संस्कार वर्ग असतील, आज काळाची गरज आहे, तुम्ही ती बरोबर ओळखलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की शिक्षणाबरोबर समाजाची जाण, सामाजिक परिस्थितीचं भान असणं फार गरजेचं आहे. त्यांनी एक वाक्य खूप छान बोललेलं आहे, शिक्षण हे दुधारी तलवार आहे.
येस,
शिक्षणाचं ज्ञान घेऊन शिक्षणाची ही जी काय धार आहे ती दुधारी आहे, दोन्ही बाजूंना त्याला धार आहे. मग ती चांगल्या कामासाठी वापरायची ती धार का वाईट कामासाठी, ते सुशिक्षित माणसांनी समजावं. सुशिक्षित माणसं समजणारी माणसं, उमजणारी माणसं घडवणारं तुम्ही काम करत आहात, खूपच मोठं आहे. खऱ्या अर्थानं सांगावाच्या माध्यमातून आपण आपल्या शहरातील रत्न या सदराखाली आपल्या पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे शहरामध्ये ज्या ज्या व्यक्तिमत्वांचं या शहर जडणघडणीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान आहे, जसं की सरांचं शिक्षण क्षेत्रामध्ये योगदान आहे, सामाजिक क्षेत्रात योगदान आहे, त्याच पद्धतीनं राजकीय क्षेत्र असेल, कला संस्कृती क्रीडा क्षेत्रात असेल किंवा इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असेल, अशा क्षेत्रात योगदान असलेली जी व्यक्तिमत्व आपल्या शहरामध्ये आहेत त्यांचा आपण आपल्या शहरातील रत्न म्हणून या सदराखाली त्यांच्याशी आपण चर्चा करत असतो, त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेत असतो आणि लोकांनाही त्यातून प्रेरणा मिळावी हा या पाठीमागचा उद्देश असतो. खऱ्या अर्थानं प्राध्यापक शिवराज पाटील सर हे आपल्या शहराचे रत्न आहेत, म्हणून अशा रत्नाला खरंच मानाचा मुजरा करूयात, मनापासून नमस्कार करूयात आणि सरांच्या माध्यमातून आपल्या शहरातीलच नव्हे तर आपल्या राज्यातील, देशातील अनेक वेगवेगळे चांगले उत्तम अधिकारी घडवत, चांगली माणसं घडवत, त्यासाठी आपण सर्वांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. आपण सोबत राहूयात. सरांचं खूप मोठं काम आहे, त्या कामामध्ये आपल्या पद्धतीनं त्यांना जेवढं सहकार्य करता येईल, आता मीडिया म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, लोकांपर्यंत पोहोचत आहोत, आपणही सगळ्यांनी त्यामध्ये योगदान देणं फार गरजेचं आहे. सर, तुम्ही आमच्याशी चर्चा केलीत आणि तुमचे प्रेरणादायी विचार आपल्या समाजातील लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवलेत, त्याबद्दल Sangava न्यूजच्या वतीनं खरंच मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद.